नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा व गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने केलेल्या दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये सतरा लाख अठरा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये किमतीचे गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे गुळ मिश्रित रसायन नष्ट करण्यात आले आहे. पहिल्या कारवाईत आरोपी पाताल सिंग हमराज राजपूत, वय वर्ष बत्तीस, याने पवना नदीच्या काठावर शिरगाव, तालुका मावळ या ठिकाणी सोळा लाख चौतीस हजार आठशे पंच्याऐंशी रुपये किमतीचे शेहेचाळीस हजार सातशे अकरा लिटर गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन भिजत घातले असताना मिळून आला आहे. तर दुसऱ्या कारवाईत पुसाणे गावच्या हद्दीत ओढ्याजवळील बंधाऱ्याजवळ एक महिला आरोपी हिने चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे भट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारे गुळ मिश्रित कच्चे रसायन भिजत घालताना मिळून आले. पोलिसांची चाहूल लागताच दोनही आरोपी पसार झाले असून पहिली कारवाई खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा तर दुसरी कारवाई गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने केली आहे. पोलीस हवालदार गोडांबे व पोलीस शिपाई धनंजय भोसले यांच्या फिर्यादीवरून दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जुंद्रे व पोलीस नाईक परदेसी पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.